आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आणि आमचे मार्गदर्शक आणि मोठे बंधू, जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आदरणीय आदम अली मुजावर सर यांनी माजी महापौर संगीताताई खोत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची भव्य विश्वविक्रमी रांगोळी मिरजेमध्ये साकारलेली आहे. आणि विशेष म्हणजे याची नोंद लवकरच जागतिक पातळीवरचे सर्व लिम्का बुक रेकॉर्ड्स असू दे किंवा असू दे यांनी घेणार आहेत. आपल्याबरोबर आहेत आमचे रांगोळीकार आणि जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आदम अली मुजावर सर. सर, जरा 2 मिनिट आपली प्रतिक्रिया द्या.
नमस्कार. माजी महापौर संगीता खोत फाउंडेशनच्या वतीनं अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलामध्ये आम्ही एक विश्वविक्रमी रांगोळी रेखाटन केलेली आहे. त्या रांगोळीची साईज 80 बाय 60 फूट असून 4 टन रांगोळी, 200 किलो पेपर, 150 कलर व 200 ते 300 विविध रंगछटा वापरण्यात आलेले आहेत. आजपर्यंत आम्ही 26 वर्ल्ड रेकॉर्ड केले असून या अहिल्यादेवींच्या रांगोळीचं 27वावं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो की ही रांगोळी सर्वांसाठी विनामूल्य खुली आहे, तर सर्वांनी या रांगोळीचा लाभ घ्यावा आणि या रांगोळीच्या माध्यमातून 300व्या जयंतीच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे अहिल्यादेवींना. तर सर्वांनी रांगोळी बघावी. पुन्हा ही रांगोळी पुसावी लागते, तर भेट देऊन रांगोळी 31 मे ते 4 जूनपर्यंत खुली आहे. तर सर्वांनी सहकार्य केले, सर्वांचं धन्यवाद.
सरांचं मी मिरजकर जनता आणि विशेष करून सांगली जनतेच्या वतीने रांगोळीकार, जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आदम अली मुजावर सर यांचं प्रथम अभिनंदन करतो आणि आभार मानतो की मिरजेमध्ये सर्वधर्म समभाव यांच्या युक्तीतून सरांनी प्रत्येक वेळी 26 रांगोळी ही सर्वधर्म समभावाच्या प्रतीकातूनच साकारलेली आहेत आणि 27वी रांगोळी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिवशी साकारली आहे. त्यांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. नमस्कार.